राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. संविधान दिनानिमित्त वाशिममध्ये उद्देशिका वाचनानंतर निघाली संविधान सन्मान यात्रा. माजी सैनिकांनी बिगुल वाजवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दिली मानवंदना. 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातल्या हुतात्म्यांना आणि बळी पडलेल्या नागरिकांना पुण्याच्या पोलीस मित्र संघटनेनं वाहिली श्रद्धांजली. हुतात्म्यांचे कुटुंबीय, पोलीस अधिकारी आणि नागरिक उपस्थित. सांगली जिल्ह्यात बोंबाळेवाडीतल्या वायुगळतीच्या चौकशीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी केली समिती नियुक्त. 15 दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश. जालना जिल्ह्यात 5 ते 6 दिवसांपासून सकाळच्या वेळी दाट धुकं. कपाशी, तूर, कांदा यासह रब्बी पिकांवर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव. अहिल्यानगर जिल्ह्यात संगमनेरमध्ये गुटखा वाहतूक करणाऱ्या एका आरोपीकडून 6,93,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. मराठी नाट्य कलाकार संघाचा रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते प्रदान. मुंबईत आयोजित कार्यक्रमात विघ्नेश जोशी यांनी घेतली मुलाखत. सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या 63व्या राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेची पहिली फेरी काल 24 जिल्हास्तरीय केंद्रांवर सुरू. कोल्हापुरात रायगडाला जेव्हा जाग येते नाटकानं स्पर्धेची सुरुवात. आणि यवतमाळचे स्वातंत्र्य सेनानी जवाहरलाल दर्डा यांच्या स्मृतिदिनानिमित्त लाल मातीवरच्या कुस्त्यांची भव्य स्पर्धा आयोजित. राज्यभरातून 500 मल्लांचा सहभाग.